नमस्कार मंडळी, आज आपण कोकण किनारपट्टीचा अप्रतिम प्रवास करणार आहोत ठाणे ते कुडाळ तेजस एक्सप्रेसने. हा प्रवास केवळ प्रवास नसून एक अविस्मरणीय असा अनुभव आहे.
मित्रांनो, तेजस एक्सप्रेसचा प्रवास म्हणजे अतिशय आरामदायी आणि आपण कोकणात चाललोय म्हणजे आपल्याला खूप भारी असे सीन बघायला मिळणार आहे.
तेजस एक्सप्रेस तुम्हाला आलिशान सुविधा देते आणि स्वच्छतेबरोबर स्वागत करते. स्वच्छ कोच, थंडगार ए सी आणि आरामदायक आसने या गोष्टींमुळे हा प्रवास संस्मरणीय असा होतो.
मी आता येऊन बसलोय माझ्या सीटवर. ही सीट फार कम्फर्टेबल अशी आहे. प्रत्येक सीटवर एक चार्जिंग पोर्ट आहे. खिडकी बऱ्यापैकी मोठी आहे, जिकडून आपण बाहेरचा मस्त असा नजारा बघू शकतो.
शहराच्या गजबजलेल्या वातावरणातून निघून आता आपण कोकणच्या शांत हिरव्यागार निसर्गात प्रवेश करत आहोत. प्रत्येक मैलागणिक निसर्ग अधिकच सुंदर होत जातो.
आमची ट्रेन जस्ट पोहोचली कासोला आणि ऑलमोस्ट आता ही पंधरा मिनटं लेट आहे.
तेजस एक्सप्रेस केवळ निसर्गदृश्यांसाठीच नाही, तर तुमच्या चवीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. यात मिळणारा नाश्ता दर्जेदार आणि रुचकर आहे आणि मग मीही आलेल्या नाश्त्याचा आनंद घेतला. कोकणची खरी शोभा तिच्या विविधतेत आहे. हिरवीगार शेते, नद्या, पारंपरिक गावे आणि अधूनमधून दिसणारे नद्यांचे सुंदर दृश्य.
कोकण रेल्वेच्या प्रवासाची अजून एक खासियत म्हणजे आपल्याला निसर्गाचा अगदी फार जवळून असा आनंद या प्रवासात घ्यायला मिळतो.
सात तासांच्या प्रवासानंतर आपण कुडाळला पोहोचलो आहोत. हे ठिकाण कोकणातील अप्रतिम अशा ठिकाणांचे प्रवेशद्वार आहे.
अशा रीतीने आपण आता पोहोचलो आहोत कुडाळला. इकडून आपण मालवणला तसेच सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ तसेच अनेक ठिकाणांना म्हणजे Tarkarli beach ला जाऊ शकतो.
कोकणचा हा प्रवास तेजस एक्सप्रेसने खरोखर विस्मयकारक असा होता. आलिशान सुविधा, अप्रतिम निसर्गदृश्ये आणि कोकणची संस्कृती. हा प्रवास खूप खास होता आणि तुम्हीही याचा अनुभव घ्या. तर मित्रांनो, पुढच्या वेळेला भेटूया एका नवा प्रवासात एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासात तुमची साथ द्या.